तर त्याला लागणारं साहित्य हिरवी मिरची, जिरे, बारीक तिखट मिरची, शेंगदाणे, लसूण, कोथिंबीर आणि मीठ. चालू केल्यानंतर प्रथम आपण त्याच्यामध्ये तेल ओतायचं आहे. तेल ओतल्यानंतर त्याच्यामध्ये आपण मिरच्या टाकायच्या आहेत. मिरच्या छान भाजून घ्यायच्या आहेत. मिरच्या भाजल्यानंतर आपण त्याच्यामध्ये मिरच्या भाजल्यानंतर त्याच्यामध्ये आपण शेंगदाणे टाकायचे. ओले शेंगदाणे असले तर फारच छान. शेंगदाणे थोडे भाजल्यानंतर त्याच्यामध्ये आपण लसूण टाकायचा आहे. लसूण भाजल्यानंतर त्याच्यामध्ये आपण जिरे टाकायचे आहेत, कारण जिरे हे नेहमी शेवटी टाकायचे, नाहीतर करपतात, म्हणून ते शेवटी टाकायचे आहेत. आणि कोथिंबीर सगळ्यात शेवटी टाकायची. आणि हे सर्व आपण छान भाजून घ्यायचं आहे. हे भाजल्यानंतर त्याच्यामध्ये आपण मीठ टाकणार आहोत. मीठ टाकल्यानंतर गॅस बंद करायचा. गॅस बंद केल्यानंतर जे आपण हे भाजून घेतलेलं साहित्य आहे ते मिक्सरच्या भांड्यात घाला. नंतर मिक्सरमध्ये फिरवून घ्या. फिरवल्यानंतर आपला हा Kharda असा तयार होईल. हा आपण भाकरीबरोबर, चपातीबरोबर किंवा वेळ प्रसंगाला ब्रेडला सुद्धा लावून खाऊ शकतो. हा असा आहे Kharda आणि Thecha, ह्याला Thecha पण म्हणतात.